नमस्कार. सध्याचा काळ म्हणजे रील स्टार यांचा काळ असं दिसतोय, कारण कोणताही रील टाकून हिट होत आहे. त्यामध्ये अत्यंत फालतू रील स्टार सुद्धा आपल्याला दिसत आहे. पण याच्यामध्ये होतं असं आहे की अत्यंत चांगले असे अभिनेते अभिनेत्री हे कुठंतरी मागं पडताना आपल्याला दिसत आहे. नम्रता संभेराव हे अत्यंत चांगले अशी अभिनेत्री, महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोपासून प्रसिद्ध मिळाली. त्यानंतर विविध आपल्याला भूमिकेत ती दिसली, विविध चित्रपटात दिसते, परंतु कुठेतरी प्रसिद्धी कमी पडतीये ही आता सध्या दिसते. कारण अत्यंत चांगली अशी अभिनेत्री, कॉमेडी म्हणा, सिरियस भूमिका म्हणा, विविध भूमिकेत ती काम करताना आपल्याला दिसतीये, परंतु कुठेतरी प्रसिद्धी कमी पडतीये. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर महाराष्ट्राची हास्य जत्रा हा अतिशय चांगला असा शो आहे. कोरोनामध्ये तर एवढा गाजला, कारण संपूर्ण गोष्टी गंभीर झाल्यानंतर कुठेतरी हसण्याचं एक साधन म्हणलं तर चला हवा येऊ द्या आणि त्यानंतर महाराष्ट्राची हास्य जत्रा. तर महाराष्ट्राची हास्य जत्रा हा अतिशय चांगला असा शो आहे, अजूनही चाललेला आहे. भरपूर मोठमोठे कलाकार यामध्ये आपल्याला दिसतात आहे. फार अत्यंत जुने कलाकारसुद्धा आहेत, जसं की प्रभाकर मोरे, प्याडी दादा, नम्रता संभेरावसुद्धा आता भरपूर गाजते. त्यानंतर समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, तर अत्यंत मोठमोठे कलाकार आहेत. त्यामध्ये जज सांगायचं झालं तर सई ताम्हणकर जज आहे, तसंच प्रसाद ओक हे सुद्धा जज आहेत. तर अत्यंत चांगला असा शो आहे आणि त्यामधूनच खरी प्रसिद्धी मिळाली ती नम्रता संभेराव यांना. आणि त्यानंतर विविध चित्रपटात आपल्याला नम्रता दिसली. आता सुरुवातीला आपण चर्चा करूया की नम्रता ताईने महाराष्ट्राची हास्य जत्रा जेव्हा प्रसिद्ध झाली त्यानंतर कोणकोणते चित्रपट केले, कोणकोणते वेब सिरीज केल्या, ते सर्वात आधी आपण बघूया. चला तर पहिला चित्रपट सांगायचा झाला तर तो म्हणजे एकदा येऊन तर बघा हा चित्रपट. अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. स्टोरीसुद्धा अत्यंत कडक आहे, कॉमेडी चित्रपट आहे, शेवटपर्यंत तुम्हाला हसवणारा हा चित्रपट आहे. अजूनही पाहिला नसेल तर नक्की हा चित्रपट तुम्ही एकदा बघाच. प्रसाद खांडेकर महाराष्ट्राची हास्य जत्रामधील त्यांचा हा चित्रपट आहे. या दादाने अत्यंत चांगला असा अभिनयसुद्धा केलेला आहे आणि अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. तर यामध्ये अत्यंत चांगल्या भूमिकेत आपल्याला नम्रता ताई दिसली. त्यानंतर जर आपण बघितलं तर सलमान सोसायटी हा चित्रपट आला होता. अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. यामध्ये कॉमेडीसुद्धा आहे, सिरियससुद्धा गोष्टी आहेत. तर यामध्ये जर आपण बघायचं झालं तर गौरव मोरेसुद्धा आहेत, उपेंद्र लिमयेसुद्धा आहेत, वनिता खरात आहेत. तर हे कलाकार या याच्यामध्ये आपल्याला मुख्य भूमिकेत दिसते. आणि या चित्रपटात सलमान सोसायटी या चित्रपटात आपल्याला नम्रता संभेरावसुद्धा आपल्याला या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसते. पुढचा चित्रपट बघूया. आता यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त जो हिट झाला ताईंचा, मुख्य भूमिकेत पण होते आणि अत्यंत चांगला असा चित्रपट होता, पुरस्कार देखील मिळाला. तर यात जर सांगायचं झालं तर तो म्हणजे नाच ग घुमा हा चित्रपट. अत्यंत हिट असा हा चित्रपट आहे. मुक्ता बर्वे आणि नम्रता संभेराव हे मुख्य भूमिकेत आपल्याला दिसले होते. यामध्ये नम्रता यांनी नोकरानी यांचा ॲक्च्युली तो पूर्ण गोष्ट जर बघायची झाली तर त्यांच्या अवतीभोवतीच हा चित्रपट फिरतो. तर अत्यंत चांगला असा हा त्याच्यामध्ये त्यांनी अभिनय केलेला आहे. मुक्ता बर्वे तर अत्यंत मोठे अभिनेत्री आहेच, परंतु या चित्रपटात जर बघितलं तर फिल्मफेअर अवॉर्ड, मराठीमधील फिल्मफेअर अवॉर्डसुद्धा नम्रताताई यांना मिळाला होता. तर असे वेगवेगळे चित्रपट ताईंनी केलेले आहे, परंतु जी प्रसिद्धी आतापर्यंत मिळाली पाहिजे होती, अतिशय चांगला असा अभिनय करतात, अतिशय चांगले असे म्हणजे जर सांगायचं झालं तर अभिनय म्हणजे विनोदीसुद्धा करतात, त्यानंतर संस्कारी म्हणू शकतो किंवा सिरियसच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या निभावतात. तर नक्कीच त्यांना जी प्रसिद्धी मिळायला पाहिजे होती ती आतापर्यंत कुठंतरी मागे राहिलेली आहे. आता जे पाहतो आपण रील स्टार जे फालतू रील करताय, जे फालतू गोष्टी करताय ते सुद्धा भरपूर हिट होत आहे. तर कुठेतरी हे हे संपूर्ण टॅलेंट मागं राहत आहे, कारण अजून भरपूर चित्रपट त्यांना मिळाले पाहिजे होते. आता आपण एक गोष्ट पाहिली तर महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधील जे काही अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत ते नक्कीच आपल्याला वेगवेगळ्या चित्रपटात दिसत आहे. जसं की गौरव मोरे सुद्धा आपल्याला आल्याड पल्ल्याड किंवा वेगवेगळ्या चित्रपटात दिसतोय. त्यानंतर सांगायचं झालं तर शिवाली परब ती सुद्धा आपल्याला दिसतीये. तर प्रसाद दादा तर डायरेक्टरसुद्धा झालेला आहेत. प्रभाकर मोरे, प्याडे दादा हे तर जुनेच आहेत. तर विविध चित्रपटात आपण त्यांना पाहतोच आहे. परंतु आता नम्रता संभेराव ताई ह्यासुद्धा फेमस होताना दिसत आहे, परंतु अजून प्रसिद्धी मिळाव हीच इच्छा आहे. बाकी तुम्हाला त्यांचा अभिनय कसा वाटतो आणि कोण आहे अजून असं की ते मागे पडत चाललेले कुठंतरी, त्यांना जास्त प्रसिद्धी मिळायला पाहिजे होती, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.